नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी रायाला म्हणत असते, आता ना मला हातसुद्धा लावायचा नाही, चल पटकन दुकानात, खूप कामं पडलीत, असे म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस समोरून एक गाडी येते आणि आता मंजिरीच्या अंगावरती चिखल उडवणार तेच राया पटकन तिचा हात पकडतो आणि तिला मागे ओढतो. आता संपूर्ण चिखल रायाच्या चेहऱ्यावरती उडालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला सांगितलं होतं ना माझ्या अंगाला हात लावू नको म्हणून. आता बघते तर रायाचा संपूर्ण चेहरा चिखलाने भरलेला असतो. तेव्हा राया म्हणतो, मला काय हौस नाही आली, हे बघ तुझ्या अंगावरती सगळा चिखल उडवला असता म्हणून मी तुला ओढलं, आणि हो मी असंच काय ओढत राहणार आहे सांगून ठेवतो. हे मिस फायर, तुझा काही गैरसमज तर होत नाही ना? तुला वाटतंय का मी तुझ्या मागं मागं करतोय, मी तुझ्या प्रेमात वगैरे पडलो असं तर वाटत नाही ना तुला मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणते, काय बोलतोय राया तू? तेव्हा राया म्हणतो, हे बघ आपण फक्त आठ दिवस तुझ्या दुकानात नोकर म्हणून कामाला या, चॅलेंज विसरली नाही ना तू? नाहीतर तुला वाटेल हा आयुष्यभर माझ्या मागं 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 फिरतो की काय, असलं काय बी नाही आहे मिस फायर. त्यामुळे आपलं जे काय असतं ना ते तोंडावर असतं आणि एकदाच सांगतो आपण, कुणाचं ऐकून घेत नाही आहे, तुझ्यावानी अशी कटकट कटकट घालत नाही, सा सारखी कॅसेट बिंगतच राहते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, गप्प बैसे, किती बोलशील, आता काय करायचं, ऑर्डर द्यायला जायचं होतं ना. तेव्हा राया म्हणतो, हो का, मग मी तयार आहे, चल कुठे ऑर्डर द्यायची सांग बरं. तेव्हा मंजिरी म्हणते, तू असं जाणार आहे का ऑर्डर द्यायला? तेव्हा राया म्हणतो, हो मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुला नसेल रे प्रॉब्लेम, पण आमचा माल घेऊन जाणार आहे ना, हे असा चेहरा घेऊन गेल्यानंतर लोक आम्हाला नावं ठेवतील, थांब इथेच उभी राहा. तर आता इकडे जीजी म्हणत असते, अहो मंजिरी ना जयला डबा घेऊन गेली, तिचा काही फोन वगैरे आलता का? तेव्हा नाना म्हणू लागतात नाही. तेव्हा जीजी म्हणते, मग थांबा मीच फोन करून बघते. तर आता लगेच जीजी मंजिरीला फोन लावण्याऐवजी इन्स्पेक्टर जयला फोन लावते. आता मात्र इकडे इन्स्पेक्टर जय खुश होतो आणि म्हणतो, अरे वा, हा फोन तर उचलायला पाहिजे. आता फोन उचलताच जय म्हणू लागतो, हा जीजी बोला ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे डबा खाल्लास का? मंजिरी आली होती ना डबा घेऊन, गोळ्या वगैरे घेतल्या ना, आता बरं वाटते ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो जीजी खरंच मस्त भाजी झाली होती फ्लावरची. आता मात्र जीजी म्हणू लागते, काय, अरे पण मी बटाट्याची भाजी दिली होती, फ्लावरची भाजी दिलीच नाही मी. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सॉरी या जीजी, मी तुमच्याशी खोटं बोललो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय झालंय जय, खरं खरं सांग, घडलंय काय नेमकं? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी आली होती डबा घेऊन, पण कुठून आणि कसा तो राया आला तिच्या पाठीमागे आणि त्याने संपूर्ण डबा सांडवला, त्यामुळे मला तुमच्या हातचं खाताच नाही आलं हो, मग मी दुसरंच जेवण जेवलो, सॉरी या जीजी. तर आता जीजी मात्र रागाने इकडे खूपच भडकलेली असते. तर आता इथे मंजिरी रायाला म्हणू लागते, शांत उभी राहायचा, जास्त वळवळ करायची नाही, मी सगळा चिखल पुसून काढते. तेव्हा राया म्हणू लागते, ए मिस फायर, मला कुणाच्या मदतीची गरज नाही आहे, चल हो बाजूला, माझा माझा धुवून काढेल मी नंतर. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तुला शांत उभी राहा म्हटल्यानंतर समजत नाही का? हाताची घडी तोंडावरती बोट, अजिबात बोलायचं नाही हं, कारण मी मालक आहे, तू नोकर आहे, गपची बैस. आता मात्र लगेच मंजिरी आपल्या ओढणीने रायाच्या चेहऱ्यावरचा चिखल पुसू लागते. तर आता रायाला खूप गुदगुल्या होत असतात, तो असा वळवळ करत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मारामारी करत असतो तेव्हा नाही त्याला वळवळ होत आहे ना, आता लयच वळवळ सुटली, गप्प बैस, उभी राहा. त्याच वेळेस शशिकला तिथे आलेली असते, ती फोनवर बोलत असते. आता तिचं लक्ष मंजिरीकडे आणि रायाकडे जातं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, ही पोरगी तर लयच डेंजर आहे, किती डोक्याचा भाग कमी हिला, एवढी गावात चव गेली तरी ह्या रायाबरोबर ती इकडे हिंडते, असे नखरे करते. नाही नाही, आता हे सगळं व्हिडिओ कॉल करू नको, व्हिडिओच काढते मी, म्हणजे ना कसं नाना जीजीला दाखवता येईल मस्त पिक्चर, हो की नाही? असे म्हणून शशिकला आता इथे मंजिरी आणि रायाचा व्हिडिओ काढू लागते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, झालं झालं तुझ्या मनासारखं? त्या मंजिरी म्हणते, हो झालंय, पण तू आता एक काम कर माझं. तेव्हा राया म्हणू लागतो, काय काम आहे मॅडम, सांगा ना, आपण तर कामासाठीच आहोत ना, सांगा काय काम आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला तुझ्या अण्णांकडे घेऊन चल. तेव्हा राया म्हणतो, काय मिस फायर, तू डोक्यावर पडली का, अण्णाकडे कशाला जाती तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय नेमकं काय काम यायचं त्या अण्णाकडे, बघावं लागतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ माझं ना काम आहे त्यांच्याकडे, मला जीजीचं कानातलं सोडवायचं रे, त्यामुळे प्लीज मला घेऊन चल ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नको मिस फायर, उगाच अण्णा काय बाय बोलतील तुला, नको जाऊ तिकडं, उगाच ना ते बोलतील मग तुला राग येईल, त्यापेक्षा नको जायला ना, दे सोडून ते कानातले. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ तू नोकर आहे, विसरलास का, मी मालक आहे, मी सांगते ना मला घेऊन चल अण्णाकडे, मग चल पटकन. आता शशिकलाही त्यांच्या पाठीमागे तिकडे निघालेली असते. तर इकडे घरी जीजी म्हणत असते, काय मंजिरी तिच्या मागे तो राया आला होता, नाही नाही, या रायाला आता दुकानातून काढूनच टाकायला हवं, मंजिरीने का ठेवलंय त्याला दुकानात आणि का हा सारखा सारखा त्रास देतो मंजिरीला. तेव्हा जय म्हणू लागतो, पण जीजी तुम्ही काही म्हणू नका त्याला, तो करत काहीतरी करेल मंजिरीला, का कुणास ठाऊक, मला ना भीती वाटते, तो सारखा मंजिरीला त्रास देत असतो आणि मंजिरीने पण का कामाला ठेवलंय जीजी त्याला, का त्रास सहन करायचा त्याचा, मला ना समजतच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मी ना आज जाबच विचारते मंजिरीला आणि त्याला कामावरून काढूनच टाकायला सांगते, आता अति झालंय त्याचं. असे म्हणून आता जीजी फोन कट करते. तर ते जय खूपच खुश होतो. तर आता इकडे राया मंजिरीला घेऊन अण्णांकडे आलेला असतो. आता अण्णांच्या हातात जीजीचं कानातलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अण्णा माझ्या जीजीचं कानातलं आहे हो, तेवढं प्लीज द्या ना. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, हो का, पण मी ते सोनाराकडून आणला ना, आता तुला कसा मिळेल? कसं आहे ना, तो जोपर्यंत माझे पैसे देत नाही ना तोपर्यंत मी पण हे कानातले नाही देत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असे कसे आहात हो तुम्ही, सगळ्या लोकांना फक्त त्रास द्यायचा असंच तुम्ही ठरवलेलं आहे का? आणि रायाला पण असंच शिकवताना तुम्ही, म्हणूनच तो असा वागतो ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए मिस फायर, काय बोलायलीस अगं तू, अगं कुणाला बोलते तू, अण्णा आहे ते अण्णा, माझे बाप आहे ते बाप, आणि अण्णाला बोललेलं मी सहन करून घेणार नाही हं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तू गप रे, बघ कसे बोलतायत ते, कानातलं द्यायचं ना मग, त्यांनी द्यायला पाहिजे की नाही कानातलं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आमचे अण्णा खरंच देव माणूस आहे बरं का, ते कधीही कुणाचं वाईट करत नाही आणि आई गाई माई यांचा मान आदर ठेवायचा हे मला अण्णांनी शिकवलंय. हो, इथून एकही बाई असं म्हणजे मोकळ्या हाताने गेलेली नाही आहे. अण्णांकडे कधी मदत मागितली ना कोणी तर अण्णा त्याची मदत नक्कीच करतात. आता मात्र राया इथे अण्णांना खूप चढवून देतो, कारण रायाला वाटत असतं की अण्णा मंजिरीला कानातलं देऊन टाकतील. त्याच वेळेस आता लगेच राया मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, तू ना इथे माझ्या बापाला येऊन बोलते माझ्यासमोर, ते मी खपून घेणार नाही, चल चल इथनं बाहेर चल तू, असे म्हणून मंजिरी ओढत असतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, थांब राया, अरे थांब, तू बोलला ना आपण कधी बी कुणाचं वाईट करत नाही आणि आई गाई माई कोणीही इथून मोकळ्या हातानं जायला कामा नये. त्यामुळे हे बघ पोरी, तुला कानातला हवाय ना, मग तू मला पैसे दे. तेव्हा मंजिरी म्हणते, हो मला पंधरा हजार द्यायचेच होते सोनारांना, मी देते तुम्हाला. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अण्णाला तू चिरकुट समजलाय का, फक्त पंधरा हजार? तर आता हे सगळं बोलणं शशिकला दरवाजातून ऐकत असते. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, नाही नाही, तू ना या कानातल्याचे मला चाळीस हजार दे आणि हे कानातलं घेऊन जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय चाळीस हजार? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा काय करता हे, अहो एवढे चाळीस हजार ही मिस फायर कुठून आणणार? नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, असे तो मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, हा अण्णा काय आता खूपच लुबाडतोय वाटतं मंजिरीला, चाळीस हजार एवढ्याशा कानातल्याचे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा मला माझ्या जिजीचं कानातलं हवंय हो, प्लीज द्या ना हो द्या. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, मग मी देतोय ना कानातले, चाळीस हजार ठेव, कानातलं घेऊन जा. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, अर्धा तास थांबा, माझ्याकडे घरी पैसे आहेत, मी पैसे घेऊन येते आणि तुम्ही मग मला कानातले द्या, असे म्हणून मंजिरी निघालेली असते. त्याआधीच इकडे शशिकलाने हे ऐकतात, शशिकला तडक घरी निघते आणि म्हणते, अरे बापरे, घरी चाळीस हजार ठेवलेत, नाही नाही नाही, ही मंजिरी घरी पोचायच्या आधी मला घरी जाऊन पैसे शोधावे लागतील. आता शशिकला धावतच घरी आलेली असते आणि पटकन इकडे नाना जीजीच्या आणि मंजिरीच्या रूममध्ये जाऊन पैसे शोधू लागते. आता मात्र तिच्या पाठोपाठ मंजिरी ही घरी आलेली असते. मंजिरी वरती रूममध्ये जाणार ते जीजी म्हणू लागते, थांब मंजिरी, जयला डबा दिला, खाल्ला त्याने डबा?
त्यावर मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, आपण नंतर बोलूया, माझं ना एक खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, मला आत्ताच्या आत्ता सांग, तो राया तुझ्या पाठीमागे का फिरत असतो आणि तू अजून त्याला दुकानातून काढलं नाही का? तुला सांगितलं होतं ना त्याला दुकानातून काढून टाक म्हणून. हे बघ मंजिरी, मला तो आपल्या दुकानात दिसता कामा नये. तेव्हा मंजिरी म्हणत असते, अगं जीजी तू माझं ऐकून तरी घे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा ती काय म्हणते ते तरी ऐक. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही, मला काहीही ऐकायचं नाही. हे बघ मंजिरी, आत्ताच्या आत्ता तू त्या रायाला काढून टाका कामावरनं, तुला सांगून ठेवते. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं आठ दिवसांचाच प्रश्न आहे ना जीजी, मग तो नाही येणार कामाला. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ तुला त्याला कामावरनं काढायचं आहे की नाही, नाहीतर तू माझं मेलेलं तोंड बघशील, असे म्हणून जीजीला ठसका जातो. तर इकडे आता आतमध्ये शशिकला सगळीकडे पैसे शोधत असते. त्याच वेळेस इथे आता एका कपाटाच्या ड्रावरमध्ये आता शशिकलाला पैशाचा गठ्ठा सापडलेला असतो. शशिकला मात्र खूपच खुश होते. तर मंजिरी लगेच म्हणू लागते, अगं जीजी किती त्रास करून घेते स्वतःला, हे घे पाणी पी बरं, आणि हे बघ तुला वाटतंय ना त्या रायाला काढून टाकावं, मी त्याला कामावरनं काढून टाकते, तू काळजी करू नको बरं. आणि हे बघ असं कधी बोलत जाऊ नको हं, मला नाही आवडत. हे बघ जीजी माझ्यावरती विश्वास ठेव, मी त्याला कामावरनं काढून टाकते. तर आता लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, माझं ना एक महत्त्वाचं काम आहे ते मी करून आलेच. आता त्याच वेळेस शशिकला हळूच पैसे घेऊन बाहेर आलेली असते आणि हळूच बाहेर निघून जाते. आता मंजिरी पटकनच वरती रूममध्ये जाते. आता मात्र मंजिरी बघते तर तिथे पैसेच नसतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं होईल, मी तर पैसे इथेच ठेवले होते. नाही नाही नाही. आता मंजिरी सगळीकडे शोधू लागते. त्याच वेळेस रुजिता तिथे येते आणि म्हणते, अगं मंजू हे सगळं काय आहे, हा काय पसारा लावला आहे? तेव्हा आता मंजिरी रडू लागते आणि म्हणू लागते, अगं रुजिता मी इथेच पैसे ठेवले होते, बघ ना त्या अण्णांनी जीजीच्या कानातल्याचे चाळीस हजार मागितले. आता मी ते पैसे घ्यायला आले आणि बघते तर पैसेच नाही आहे, कुठे गेलेत पैसे, आता मी काय करू रुजिता, कसं होणार आता? तेव्हा आता रुजिता म्हणू लागते, मंजू तू रडू नको बरं आणि काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, काहीतरी करू आपण, थांब बरं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे शशिकला आता चाळीस हजार घेऊन अण्णांकडे गेलेली असते आणि अण्णांना म्हणू लागते, द्या पटकन ते कानातलं मला द्या. तर इथे राया मनाशीच म्हणत असतो, अण्णा ती पोरगी खूप जिद्दी आहे, ती चाळीस हजार घेऊन येणार म्हणजे येणार, आणि जरी नाही आली तर हा राया तिच्या जिजीचं कानातलं तिला मिळवून देणारच. आता मात्र शशिकलाचं हे सगळं बोलणं रायाने ऐकलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे ही बाई मंजिरीला फसून इकडे पैसे घेऊन आली तर. आता मात्र राया मंजिरीचे कानातले कसे मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.